चला तर मंडळी, संक्रांतीच्या आदल्या दिवशी लागणारी भाजी भोगीची भाजी मी घेऊन आले मार्केटमधून आणि बघू शकता मस्तपैकी भोगीची भाजी केलेली आहे. पहिल्यांदा जरी करत असाल तरी अशा पद्धतीने नक्की करून बघा, घरच्यांना खूप आवडेल. त्यासाठी काय करायचं, मार्केटमधून भोगीसाठी लागणाऱ्या भाज्या घेऊन येऊयात. त्यासाठी मी इथे बोरं घेतलेले आहेत, गाजर, शेंगदाणे, ओला मटार, ओला हरभरा, कांद्याची पात, पावटा, तीळ, वांगी आणि वालपापडीसुद्धा लागते बरं का. आता पहिल्यांदा ह्या सगळ्या भाज्या स्वच्छ निवडून घ्यायच्या, वांगी कापून घ्यायची आणि सगळ्या भाज्या आहेत त्या धुवून घ्यायच्या. तसं बघायला गेलं तर मिक्स भाजीच असते सगळी आणि चवीला इतकी छान लागते आणि भोगीच्या दिवशी केलीत ना तिची चव काही वेगळीच असते बरं का. आता सगळ्या भाज्या इथे मी निवडून साफ करून कापून धुवून घेतलेल्या आहेत. आता थोडंसं वाटण करायचं आहे. सुकं खोबरं, कोथिंबीर, थोडंसं आल्याचा तुकडा आणि लसूण घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर भाजलेले तीळसुद्धा घालूया 1 चमचा आणि अगदी चरचरीत हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आता लगेचच फोडणी द्यायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल टाकलं की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. काही लोक कांदा, आलं, लसूण घालत नाही, तर तुम्ही या गोष्टी स्किप केल्यात आणि फक्त जिऱ्याची फोडणी दिलीत ना तरीसुद्धा चालेल. कांदा छान परतल्यानंतर आपण वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालूयात, पाऊण चमचा धने पावडर घालायची आहे आणि 2 चमचे इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे छान अशी चव येते. नसेल तर घरचा मसाला घातला तरीसुद्धा चालेल. थोडंसं काश्मीरी लाल तिखट रंगासाठी आणि चवीपुरतं मीठ घालूया. सगळे मसाले आणि वाटण छान असे 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. वाटण असं आणि मसाले छान असे तेलावर परतले ना की भाजीला मस्त अशी तर्री येते आणि चवसुद्धा खूप छान अशी लागते. मसाले छान असे परतून झाल्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. सगळ्या भाज्या घालूयात. मी तर सांगते तुम्हाला, भोगीच्या दिवशी 2 टायमाची एकदाच करून ठेवते, सगळ्यांना खूप आवडते. हे बघा, 2 ते 3 मिनटं भाज्यासुद्धा छान अशा परतून घ्यायच्या आहेत. भाज्यासुद्धा छान अशा परतल्या ना की भाजीला छान अशी चवसुद्धा येते आणि भाजी मस्त होते बरं का. आता भाज्या छान अशा परतून झाल्यानंतर भाजी शिजेल इथपर्यंत पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर खूप पातळ नको पाहिजे असेल तर थोडंसं कमी पाणी घाला. आमच्याकडे थोडीशी पातळच करतात. हे बघा, भाजी शिजेल इथपर्यंत मी पाणी घातलेलं आहे आणि वर आता झाकण ठेवणार आहे आणि झाकणावर सुद्धा पाणी ठेवणार आहे. त्याआधी थोडासा इथे गरम मसाला टाकायचा राहून गेला. गरम मसाला आवर्जून घाला, त्यामुळे भाजीला चव खूप छान अशी येते. आता झाकणावर पाणी ठेवून 15 मिनटं भाजी शिजवून घेणार आहे मी.
हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त भाजी शिजलेली आहे. आता राहिलेलं पाणीसुद्धा घालूया, कारण आमच्याकडे पातळ भाजी लागते. तुम्ही अशीच भाजी करा, फक्त सुकी भाजी पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करा, बाकी सगळी रेसिपी सेम आहे. हे बघा, मस्त आपली भोगीची पारंपरिक पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. आता वरून फक्त बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची आणि भाजलेले तीळ घालायचे. मस्तपैकी आपली पारंपरिक पद्धतीने संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाणारी भोगीची भाजी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच रोजच्या आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.